त्या तिथे ना देवीचं मंदिर आहे, लक्ष्मी देवी मंदिर असं म्हणतात. आता हे देवीजी बद्दल माहिती काय विचारावं म्हणून मी एकला आमच्या इथल्या एका आजोबाला विचारलं, तर त्यांनी लय भारी मला गोष्ट पुराणी दंतकथा.
त्या माणसाला बाई तिथं पावली होती बरं का. त्या एका माणसानं काय सांग त्याला या काय स्वप्नात जाऊन सांगितलं बरं का, आधी सांगितलं बरं का मला बाहेर काढा पाण्यात.
हम्म.
मग त्याने काय केलं बरं का, बोकाड आणलं, पुन्हा देवरीशी आणलं, पुन्हा सगळे माणसं आणले, चार एक शंभरभर माणसं, बोकाड मोठं लाट बोकाड कंबर एवढं घरनं घर इकडं वरती घर आहे, तो कोणते वाजवत गाजवत आणलं, सगळे केलं सांगायला.
हा, लई केलं ते.
मग खाली गेले तर देवाला नैवेद्य नारळ केला, फोडला नैवेद्य, नारळ फोडला, नैवेद्य दाखवला. मग ती देवऋषी म्हणला असं असं कडे सरळ येडा टाकला, चांगलं शंभरभर माणूस होतं आणि त्याने सरळ काल खातं तोंड केलं आणि ते उचलायला लागलं.
शंभर दोनशे माणसं.
मला म्या बघितलेलं आहे बघा, उचलला असं देव लागलं होती देवऋषी. ए चल हाट म्हणलं, कुठं आलेलं आहे म्हणला, सांगायला लागलं, मी जागा सोडणार नाही, जागा सोडा इथं मी थांबले का म्हणलं, तो आता आला काय, जागा झाला का बघा, तुमच्या अंगावर काटायचं नाही बघा, अशी लक्ष्मी आहे सांगायला लागलं. आणि लबाड बोलायला मी म्हणतोय ते जागा नाही बघा, कोणाला तुम्ही विचारा.
दंतकथा ऐकून मग एवढा असं अंगावर काटा येतो, काय विषयच वेगळा आहे. तसंच ह्या देवीबद्दल बी जी माहिती आहे मला मिळालेली मी ते तुमच्या बरोबर शेअर करत आहे. असंच अजून आपण माझ्या आसपासच्या मला माझी मंदिरांची माहिती मिळते, देवीच्या मंदिरांची वगैरे, तर मी अशीच टाकतो. त्यामुळं जर बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा. आपण भेटू असा आज नवीन एका व्हिडिओमध्ये. पुढचे कोणते मंदिर असेल ओळखून दाखवा कमेंटमध्ये.